कर्जत तालुका आदिवासी बहुल भाग म्हणून ओळखला जातो. तालुक्यात डोंगर दुर्गम भाग मोठ्या प्रमाणात आहे. तसेच या भागामध्ये आदिवासी समाजाची संख्या देखील जास्त आहे. तेव्हा या दुर्गम भागामध्ये उन्हाळ्यात पाण्याचे प्रमाण हे कमी होऊन नागरिकांना पाण्यासाठी वणवण करावी लागते. शासन दरवर्षी पाणी टंचाई कृती आराखडा तयार करून टँकरने पाणी देण्याचा प्रयत्न करते. 1 ते 2 टँकर किती ठिकाणी आणि कसे पुरणार हा प्रश्न अनुत्तरित राहतो. तसेच 2021 साली केंद्र शासनाने हर घर नल से जल अंतर्गत जलजीवन मिशन ही योजना आणली, मात्र ही योजना अनेक ठिकाणी फोल ठरल्याचे भयावह चित्र आहे. कर्जत तालुक्यातील नांदगाव ग्रामपंचायत हद्दीतील 70 घरांची वस्ती असलेल्या विठ्ठलवाडी येथे देखील जलजीवन मिशन अंतर्गत योजना करण्यात आली. नांदगाव खुर्द अशी योजना असून त्यात विठ्ठलवाडी ते दामसेवाडी या दोन वाड्यांचा समावेश होता. एकूण 72 लाख रुपयांच्या या योजनेत दोन्ही ठिकाणच्या साठवण टाक्या करण्यात आल्या. तर विठ्ठलवाडी पाणीखाली भूताची जाळ येथे विहीर असून तिला पाणी देखील मुबलक आहे. याच विहिरीला उद्धव ठेवण्यात येऊन ठेकेदाराने पाईपलाईन सगळीकडे पसरवली. गावात घरोघरी नळ बसवण्यात आले, मात्र ते नळ देखाव्याच्या कामाचे उरले आहेत, कारण विहिरीत असलेल्या पंपातून पाणी टाकीपर्यंत पोहोचतच नाही. कमी विद्युत दाब असल्याने ही अडचण असल्याचे ग्रामस्थ आणि पाणी पुरवठा विभागाचे म्हणणे आहे. परिणामी वाडीजवळ असलेल्या एका खाजगी फार्ममधून ग्रामस्थ, लहान मुले मुली या दिवसभर पाणी भरण्यात आपला वेळ घालवतात. गावात योजना झाली, पाण्याची टाकी बांधली, मात्र ती दिखावा म्हणूनच उरली आहे. तर ठेकेदाराने पाईपलाईन व तिच्यावर टाकली असल्याने ती अनेक ठिकाणी फुटली आहे. योजना सुरू झाली नसताना ही अवस्था असल्याने आम्हाला पाणी भेटणार तरी कधी, असा प्रश्न ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. योजनेचे काम अजून शिल्लक आहे, तेव्हा ग्रामस्थांची जर तक्रार असेल की पाईपलाईन वरच्यावर असेल तर मी ती पुन्हा खोदून खाली टाकण्यात येईल. तसेच विद्युत दाब कमी मिळत असल्याने पाणी टाकीपर्यंत पोचत नाही. ही विद्युत समस्या असल्याने यात काही उपाययोजना करता येईल का, यावर आम्ही संबंधित विभागाशी बोलून प्रयत्न करतोय, असे मेटकरी, उपअभियंता, ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, कर्जत यांनी सांगितले. तर वाडीत पाण्याची टाकी बांधली, घरात नळ आणले, मात्र टाकीत पाणीच नसेल तर ग्रामस्थांना पाणी मिळणार कसं? तसेच पाण्याची पाईपलाईन टाकताना ठेकेदारांनी ढिसाळ कारभार केल्याने अनेक ठिकाणी पाईपलाईन फुटली आहे. त्यामुळे कधी विद्युत दाब असला तरी टाकीतून पाणी सोडल्यावर फुटलेल्या पाईपातून वाहून जातं. तेव्हा ही पाईपलाईन आम्हाला नवीन टाकून मिळावी, असे काशीनाथ गोसावी, ग्रामस्थ, विठ्ठलवाडी यांनी सांगितले. बायका लांबून लांबून उन्हातान्हात पाण्यासाठी वणवण करतात. गावात पाण्याची टाकी नुसती नावाला आहे, पण ना टाकीत पाणी आहे ना नळाला, मग ही योजना आमच्या काय कामाची? वाडीतील लहान मुलं सुद्धा पाणी भरण्यात दिवस घालवतात. ठेकेदार अधिकारी मलई हे एसीमध्ये बसून हात वर करतात. त्यांना एक दिवस पाणी भरायला पाठवा, मग समजेल, असे शैला रमेश मुकणे, महिला ग्रामस्थ, विठ्ठलवाडी यांनी म्हटले आहे.
जायला लागतं फार्म्यावर आम्हाला.
पाण्याची लय आम्हाला टंचाई. तिथं पाण्याला गेलो का लय बारीक पाणी आणि लय हाल होतात तिथून. इथं बाय माणसं अशा उभ्या राहतात नंबर लावून. लवकर पाणी पण नाही, भांडी पण नाही भरीत, काय नाही. तो साहेब चांगला आहे म्हणून पाणी देतो आम्हाला पियाला. एवढं वर्षे गरिबांची जाण करतो. आमचं बांधकाम हे टाकीचं केलं आहे तर ते पण व्यवस्थित नाही, पाईपलाईन पण व्यवस्थित नाही, नळ पण नाही व्यवस्थित, सगळं तुटून गेलं. अर्ध्यांचं आहे तर चांगलं, अर्ध्यांचं तुटलं. आणि ज्याही कामं घेतले ते पण लक्ष टाकीत नाही. आम्ही काय करायचं? आमच्या मुलाबाळांनी कुठून पाणी आणायचं ना पियाचं? निघत पाणी पियाला नाही आम्हाला. बांधल्यापासून एक वेळा पण पाणी नाही.
इथले पाण्याची परिस्थिती अशी का सकाळपासून बाई माणसं जातात, सकाळपासून बाई माणसं जातात तर पार 2 वाजतात. 2 वाजेपर्यंत त्यांच्या लाईनी लागतात. पटेल फार्म हाऊस आहे 1 किलोमीटरवर, तिथून त्या बाई माणसं पाणी आणतात. पाणी आणल्यानंतर त्यांना घरामध्ये स्वयंपाक कधी करायचा ना काय करायचं? आणि जे पाईपलाईन जोडलेले आहे, पाईपलाईन जोडलेले आहे तर पाईपलाईनीचा फक्त दाखावा आहे तो. नुसती पाईपलाईन जोडून फक्त दाखावा केला आहे आणि त्याला पाणी सोडलेलं नाही, काय नाही. आणि जी ट्रान्सफर लाईन घेतलेली आहे, जिथून ट्रान्सफर लाईन जिथून तिला पॉवर भेटते त्या ठिकाणी जागा सोडून देऊन आणि भलती कुणाच ट्रान्सफर लाईन घेतलेली आहे. त्याच्यामुळं ते मोटरचा प्रॉब्लेम सांगतात, कुठं लाईटीचा प्रॉब्लेम सांगतात आणि तरी पण लाईन फक्त जोडलेली आहे, ती चालू केलेली नाही. तर त्याच्यामध्ये लाईनीसाठी काय पॉवर येणार आहे आणि मोटर कशी चालू होणार? आणि जे पाईप जे चालू केलं तर 15 ते 20 ठिकाणी असे पाईप तुटलेले आहेत. तर विठ्ठलवाडीचा ही परिस्थिती म्हणजे एकूण ते 10 वर्षे, 10 वर्षे अशीच चाललेली आहे, फसवणूक चाललेली आहे. 2013मध्ये पाईपलाईन जे जोडलेले आहे भारत योजनेतून, तर ते पाईपलाईनचं फक्त विठ्ठलवाडीची संख्या म्हणून जोडून घेतलेले आहे गावकऱ्यांनी. आणि तिथून जे गावकऱ्यांना दिलेले आहे पाईपलाईन, विठ्ठलवाडीला जी पाईपलाईन दिलेली आहे भारतीय योजनेतून, ती पाईपलाईनीचा फक्त कोळी समाजच वापर करतो, गाववालेच वापर करतात. आणि गाव सोडून 5 ते 6 घरा 1-1 किलोमीटरवर आहेत गाव सोडून, त्यांना पाणी भेटलेले आहे. आणि 50 मीटरवर, 50-50 फुटावर, 50 फुटावर जी कातकरी समाज जो विठ्ठलवाडीचा लागलेला आहे तर त्यांना पाणी भेटत नाही. हे कशावरून वंचित ठेवलेलं आहे आम्हाला?